काल पण बोललो, काय निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोगाला मला वाटतं की त्यांच्या अकलेचे दिवाळीच निघालेत असं म्हणायला हरकत नाही. असं विवेकशून्य, कुठलाही म्हणजे अज्ञान आहे का यांचं? आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये अनेक निवडणुका झाल्या, पण एवढा गोंधळ आणि पोरखेळ कधीच झालेला नव्हता. पण आज पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये हा धिंगाणा दिसतो आहे निवडणुकीचा. धिंगाणाच म्हणेल मी. काय काय लोकांच्या भावनेशी, उमेदवारांच्या, जनतेच्या भावनेशी खेळ करण्याचा प्रयत्न हा सगळा सुरू हा दिसतो आहे. मुळात जर निवडणुका तुम्ही ज्यावेळेस सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आला त्यावेळेस कुणाच्या दबावामध्ये तुम्ही
का निवडणूक आयोगातल्या काही ज्येष्ठ अधिकाऱ्यांनी घेतल्याची माहिती समोर.
कोण ज्येष्ठ अधिकारी कोण बसले आहेत तिथे? सहाय्यक निवडणूक आयुक्त कोण बसले आहेत? आम्हाला नाव नाही घ्यायचं आहे. अतिरिक्त निवडणूक आयोग बसवला आहे तो कोण आहे? कोणाचा व्यक्ती आहे? कोणाच्या आदेशाचे मंत्रालयातील वाट पाहतोय आणि कोणाच्या आदेशानं तो आदेश काढतोय आम्हाला माहिती आहे. आज आम्ही बोलणार नाही, परंतु हे सगळं आम्हाला माहिती आहे. काल बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब आमचे थोरात म्हणाले की तिकडे टाईप होतो आणि इकडे प्रोग्राम येतो. आम्हाला माहित आहे सगळं. त्यामुळे तुम्ही काय हे म्हणू शकत नाही. तुमची तुम्हाला स्वतःला जर तुमची बुद्धी
मस्जिद बांधायची होती, मात्र त्याला कुठेतरी सरदार वल्लभभाई पटेल यांनी विरोध केला असं राजनाथ सिंग म्हणाले.
राजनाथ सिंगचं डोकंच आता सध्या ठिकाणावर नसल्यासारखं वागतायत. कारण यामध्ये कुठून अभ्यास करतात हे लोक, काय करतात कोणाला ठाऊक. अरे तुम्ही एकीकडे जरा तुमच्याच याचा शहानवाज हुसेनचं भाषण पार्लमेंटमध्ये ऐका, काय बोलले होते ते. मग तुमच्यामध्ये ते एक बोलतात, तुमच्याच पक्षाचे ते नेते होते भारतीय जनता पक्षाचे शहानवाज हुसेन यांचं भाषण काढा. नेहरूंनी काय केलं? ते म्हणतात बाबरी मस्जिद पाडायसाठी किंवा त्या ठिकाणी नेहरूंची भूमिका त्यावेळेस बाबरी मस्जिदीच्या विरोधात होती असं म्हणतात. मला हे कळत नाही. आणि हे म्हणतात की राम मंदिराच्या विरोधात होता. नेमकं तुमच्या मनात काय आहे आणि तुम्हाला काय सांगायचं आहे हेच कळत नाही. त्यामुळं हे केवळ मंदिर मस्जिद, भारत पाकिस्तान, हिंदू मुस्लिम या भोवतालच लोकांना फिरवत ठेवतात. हा देश जगामध्ये महिलावरील अत्याचारामध्ये क्रमांक 1 वर गेलेला आहे. हे माहीत, हे दाखवत नाही, हे सांगत नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये हा देश सर्वात जगामध्ये सर्वात 1 नंबरवर गेला आहे, हे सांगत नाही. बेरोजगारीमध्ये हा देश जगात 1 नंबरवर गेला आहे, हे सांगत नाही. आणि हे सांगतात राम मंदिर, बाबरी मस्जिद, हिंदू मुसलमान एवढ्यावर त्यांना फिरवायचा आहे. देश खड्ड्यात गेला तरी चालेल. हिंदूंची मतं मिळवण्यासाठी ही बनवाबनवी आहे. हिंदूशी सुद्धा यांना काही देणं घेणं नाही.
हो, आज संजय राऊत राज ठाकरेंची भेट घेणार आहे. राजकीय चर्चा करून हा प्रस्ताव काँग्रेसच्या वरिष्ठांना म्हणजे दिल्लीपर्यंत घेऊन जाणार आहे की मनसेला महाविकास आघाडीमध्ये सोबत घ्यायचं अशी माहिती.
तर मला हरकत नाही. काय शेवट त्यांचं मत काय आहे, हायकमांडचं मत काय आहे, यावर चर्चा होईल. चर्चा झाल्यानंतर निर्णय होईल. आम्ही सुद्धा हायकमांडच्या निर्णयाचीच वाट बघतोय, तो आम्हाला अधिकार नाही. हायकमांडनी सांगितलं की करा करा, नाही म्हटले तर नाही, कारण शेवट त्यांना विचारूनच आम्हाला हा बाकी निर्णय घ्यावा लागतो.
Thank you.
Yes, thank you.
हो.